Shri Swami Samarth, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या आणि महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात 33 कोटी देवदेवता आहेत. त्याचबरोबर आठवड्यातील प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवांसाठी समर्पितही केला जातो. आठवड्यातील या दिवसांपैकीच मंगळवार हा श्री हनुमान आणि माता दुर्गा यांना समर्पित केलेला आहे. असे मानले जाते की मंगळवारी व्रत केल्याने जीवन शुभ होते. नारद पुराणानुसार मंगळवारी व्रत केल्याने केवळ भीती आणि चिंताच दूर होत नाही, तर शनीची महादशा किंवा साडेसातीमुळे होणारा त्रास देखील दूर होतो. तसेच जो कोणी मंगळवारी व्रत करून हनुमानाची पूजा करतो, हनुमानाला प्रसन्न करतो, त्याला इच्छित फळही प्राप्त होते. त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्णही होतात. तसेच सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्तताही मिळते. हनुमानाच्या भक्तांसाठी मंगळवारी व्रत करणे अत्यंत शुभही मानले जाते. मंगळवारचे व्रत केल्याने आपल्या कुंडलीतील असलेला मंगळ शुभ फळ देत असतो. तसेच मंगळवारचे व्रत केल्याने संतती प्राप्तही होते. तसेच मुलाबाळांसंबंधित काही समस्या असतील तर ते देखील या व्रताने दूर होतात. मंगळवार हा मंगळ ग्रहाशी संबंधित आहे. मंगळ हा धैर्य, शक्ती आणि ऊर्जा यांचा ग्रह मानला जातो. हनुमानजी देखील या गुणांनी परिपूर्ण आहेत आणि हेच गुण आपल्याला प्राप्त करायचे असेल तर मंगळवारच्या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. मंगळवारी पिंपळाच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुमच्या सर्व कामामध्ये यशही मिळेल. जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी नष्ट होऊन घराची, मुलांची तसेच पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या कुटुंबावर कोणतेही वाईट संकटही येणार नाहीत. तर अशी कोणती वस्तू ती पिंपळाच्या झाडाला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत करायचे आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर चॅनलवरती तुम्ही अजूनही नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो काही उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला मंगळवारीच करायचा आहे. महिन्यातील कोणत्याही मंगळवारी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही प्रत्येक मंगळवारी हा उपाय जर केला तर तुम्हाला अनेक शुभ फळही मिळणार आहेत आणि प्रत्येक मंगळवारी हा उपाय जर केला तर त्याचा तुम्हाला खूप अधिक पटीनेही फळ प्राप्त होईल. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. मंगळवारी पिंपळाच्या झाडाशी संबंधित काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावीही ठरतात. आपला धनलाभ आणि हनुमानाचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. या उपायामुळे हनुमान हे देखील प्रसन्न होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामनाही पूर्ण होतात. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यशच मिळत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की एखादं खूप महत्त्वाचं काम असतं, ते काम पूर्ण होण्यासाठी आपण अगदी 100% प्रयत्न करत असतो, परंतु कधीकधी कितीही प्रयत्न केले तरीही त्या कामामध्ये आपल्याला यशही मिळत नाही. किंवा कधी असे सुद्धा होते की आपलं काम हे पूर्ण होण्याआधीच ते पूर्ण अचानकच काहीतरी अडचणी निर्माण होतात आणि पुन्हा ते काम आपलं अपूर्णच राहतं. तशा प्रत्येक कामात यश मिळवण्यासाठी प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी होण्यासाठी किंवा आपली प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच हा उपाय केल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होते. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. जीवनातील सर्व कष्ट दूर होतात. तसेच धनलाभाचे योग देखील जुळून येत असतात. कुंडलीमध्ये मंगळ दोष असेल तर तो देखील या उपायाने दूर होतो. देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते, ज्यामुळे आपल्याला धनप्राप्ती होत असते. तसेच ही वस्तू अर्पण केल्याने पापकर्मापासून देखील आपल्याला मुक्तता मिळत असते. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला मंगळवारी सकाळी लवकर उठायचं आहे. जेव्हा आपण मंगळवारी सकाळी स्नान करणार आहे तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला एका पिंपळाचे पान टाकून स्नान करायचं आहे. जर आपण मंगळवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये पिंपळाचे पान टाकून स्नान केले तर आपल्या कुंडलीतील मंगळदोष जो आहे तर तो दूर होतो आणि मंगळाचे आपल्याला शुभ परिणाम जे आहेत ते पाहायला मिळत असतात. आणि म्हणूनच शक्य असेल तर प्रत्येक मंगळवारी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये एक पिंपळाचं पान हे आवर्जून टाका. यानंतर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी लाल रंगाचे कपडे परिधान करावे.
नसेल तर हरकतही नाही. यानंतर जी काही तुमची नित्यपूजा असते ती तुमची देवपूजा तुमची घरामध्ये करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ आणि लाल चंदनही टाकायचं आहे आणि यानंतर हे जल सोबतच तुम्हाला एक मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करूनही घ्यायचा आहे. मोहरीचा तेल नसेल तर जे काही तेल आहे ते तेल घ्यायचं आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि चिमूटभर पिवळी मोहरी त्या दिव्यामध्ये टाकून तुम्हाला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि तो प्रज्वलित पिंपळाच्या झाडापाशीच जायचा आहे. तेथे गेल्यानंतर सर्वप्रथम हा दिवा तेथे प्रज्वलित करायचा आणि त्यानंतरच हे जल तुम्हाला त्या पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे जल अर्पण करणार आहे तेव्हा तुम्हाला भगवान हनुमानाचे नामस्मरण करायचे आहे. यानंतर या झाडाला प्रदक्षिणाही करायच्या आहेत. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर त्याच हनुमान चालिसाचे पाठही करायचा आहे. एक वेळा हनुमान चालिसा तुम्हाला वाचायचे आहे. यामुळे भगवान हनुमान हे प्रसन्न होतात. आयुष्यातील सर्व दुःख संकट दूर होऊन धनलाभाचे योग हे जुळून येतात. ही संपूर्ण सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाचे एक पान घ्यायचे आहे आणि या पानांची तुम्हाला एक माळही बनवायची आहे आणि ही माळ तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या हनुमानाच्या मंदिराला जाणार तिथे अर्पण करायचे आहे. जेव्हा तुम्ही ही माळ हनुमानांना अर्पण करणार आहेत तेव्हा तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ही तुम्हाला आवर्जून व्यक्तही करायची आहे. असं म्हटलं जातं की मंगळवारी जो कोणी भक्त भक्तिभावाने भगवान हनुमानांना पिंपळाच्या पानांची माळ अर्पण करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामनाही पूर्ण होतात. त्या व्यक्तीला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश देखील मिळत असते. त्याचबरोबर ज्यांना मुलं होण्यासाठी अडचण आहे त्यांना मूल बाळ नाही तर अशाने तर प्रत्येक मंगळवारी एक तास पाण्यामध्ये पिंपळाचे पान ठेवावे आणि त्यानंतर त्या पाण्याने स्नान करावे. असे म्हटले जाते की मंगळवारी हा उपाय जर केला तर आपल्याला संतान प्राप्ती होते आणि मूलबाळ होण्यास ही मदत होते. आणि तर हा उपायसुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये खूप कष्ट आहेत, भरपूर अशी दुःख आहेत, संकट आहेत, ती कमीच होत नाहीत तर तुम्हाला मंगळवारी पिंपळाच्या झाडाखाली शिवलिंग स्थापित करायचं आहे आणि त्यानंतर त्या झाडाखाली बसून तुम्हाला शिवलिंगावरती अभिषेकही करायचा आहे. असं म्हटलं जातं की मंगळवारी जर आपण पिंपळाच्या झाडाखाली शिवलिंग ठेवून अभिषेक केला तर आपल्या जीवनातील सर्व दुःख, कष्ट, संकट हे दूर होतात. तसेच ज्यांना मुलं होण्याची इच्छा असेल तर त्यांनी पिंपळाच्या झाडाला मंगळवारी लाल धागा बांधावा आणि लाल धाग्याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे जर लाल कपडा असेल तर तो सुद्धा तुम्ही बांधू शकता. यामुळे मुलं होण्याची इच्छा ही आपली पूर्ण होते. तसेच भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, प्रयत्न करतात परंतु तुमची इच्छा ही पूर्णच होत नसेल तर मंगळवारी तुम्हाला एका वडाच्या झाडाचं पान घ्यायचं आहे, स्वच्छ धुवूनही काढायचं आहे आणि त्या पानावरती तुम्हाला लाल पेनाने इच्छा लिहून हे पान तुम्हाला हनुमानांनाही अर्पण करायचं आहे. असं केल्याने आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. तर अशा पद्धतीने छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते मंगळवारी केले जातात. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर ते या उपायाने ह्या दूर होतात. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच भेटूया नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth, हर हर महादेव.